नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, संत्र्याचा रस प्यायला जेवढा चवदार तेवढेच आरोग्यदायकही आहे. याला सुपरफूड म्हणूनही ओळखलं जातं. यात व्हिटॅमिन ए आणि सी, सोडीयम, कॅल्शियम, फायबर, मॅग्नेशियम आणि अॅंटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात आढळतं. हिवाळ्यामध्ये होणाऱ्या सर्दीपासून तर त्वचा संबंधित समस्यापर्यंत संत्र्याचा ज्यूस फायदेशीर आहे. संत्र्याच्या ज्यूसमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. शिवाय वजन कमी करण्यासाठी देखील संत्र्याचा ज्यूस उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर हिवाळ्यात उद्भवणाऱ्या डिहायड्रेशनच्या समस्येवरही संत्रा ज्यूस रामबाण आहे. मित्रो, संत्र्यापासून काय काय फायदे होतात तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. हाडं मजबूत होतात. मित्रो, संत्र्यामध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियम असतो, जे हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. यामुळे हाडे मजबूत होतात, त्वचा निरोगी राहते. मित्रो, संत्र्यामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा निखारते. तसंच संत्र्याच्या ज्यूसमुळे निस्तेज त्वचा तेजस्वी दिसू लागते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठीही फायदेशीर. मित्रो, शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी संत्रा ज्यूस फायदेशीर आहे. यात फायबरचं प्रमाण असल्यामुळे जलद गतीने कोलेस्ट्रॉल कमी करतात. शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी संत्रा ज्यूस औषधापेक्षा कमी नाही. कर्करोगापासून संरक्षण. मित्रो, संत्र्यामध्ये आढळणाऱ्या डी लेमोनिन संयुग फुफ्फुसाचा कर्करोग तसंच त्वचेच्या कर्करोगाशी लढण्यास मदत करते. तसंच संत्रा ज्यूस स्तनाच्या कर्करोगापासूनही संरक्षण करते. इन्फर्टिलिटीमध्ये सुधारणा. मित्रो, संत्र्याचा ज्यूसमधील व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट्स पुरुषामधील शुक्राणूची कमजोरी दूर करते. यामुळे शुक्राणूची क्वालिटी चांगली राहते. प्रसूती वेदना कमी. गरोदरपणी संत्री खाल्ल्याने आईचे डोळे आणि त्वचा तसंच बाळाचं आरोग्य चांगलं राहतं. तसंच संत्र्याचं नियमित सेवन केल्यास प्रसूती वेदनाही कमी होतात. नैराश्य कमी. आपल्यापैकी अनेक जण नैराश्याचे शिकार आहेत. कोणी कौटुंबिक तर कोणी ऑफिसच्या ताणामुळे नैराश्याचा शिकार होतो. परंतु लिंबूवर्गीय फळं मेंदूतील तणाव दूर करण्यासाठी फायदेशीर आहे असं तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तर मित्र, हे होते संत्र्याचे जादुई फायदे काय असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.